नमस्कार मित्रांनो, मी desalespeaksमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे वारंवार परीक्षेत विचारले जातात आणि तुमचा स्कोअर वाढवू शकतात. तर चला तयारीला सुरुवात करूया.
पहिला प्रश्न आहे, वायू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर वायू या शब्दाचा समानार्थी शब्द समीर आहे. पुढचा प्रश्न, शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे. ऑप्शन क्रमांक 2 अनमोल. पुढचा प्रश्न आहे, अनेक शब्दांबद्दल एक शब्द सांगा जन्मजात श्रीमंत असलेला. याचा ऑप्शन क्रमांक 2 गर्भ श्रीमंत हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, कुटीर या शब्दाचा अर्थ पुढीलप्रमाणे कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 झोपडी. पुढचा प्रश्न आहे, असतील शिते तर जमतील भूते या म्हणीचा अर्थ सांगा. तर याचं प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 एखाद्याकडे धनदौलत संपत्ती असेल तर त्याच्याभोवती चार माणसे जमतात. पुढचा प्रश्न आहे, ओ नामा करणे वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 प्रारंभ करणे. पुढचा प्रश्न आहे, मी चित्रपट पाहत होतो हे वाक्य कोणत्या काळात आहे? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अपूर्ण भूतकाळ हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, गुरुपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 स्वरसंधी. पुढचा प्रश्न आहे, देवाहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं विभक्ती आहे? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पंचमी. पुढचा प्रश्न आहे, अमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अव्ययीभाव समास. पुढचा प्रश्न आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांचा टोपण नाव खालीलपैकी काय? तर याचं ऑप्शन क्रमांक 2 कुसुमाग्रज हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वांनी शांत बसावे या वाक्यात कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अकर्मक भावे हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचे लिंग आहे? तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पुल्लिंगी. पुढचा प्रश्न आहे, आंबा या शब्दामध्ये अनेक वचने सांगा. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आंबे. पुढचा प्रश्न आहे, दुःख, आनंद, ऐश्वर यांसारख्या भावना प्रकट करणारा शब्द शेवटी कोणते विरामचिन्ह वापरतात? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 उद्गारवाचक चिन्ह. पुढचा प्रश्न आहे, समूहवाचक शब्द ओळखा. लोकांची. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गर्दी हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, गायीने गवत खाल्ले अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 तृतीया हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, खालील विशेष नाम ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मोत्या हे उत्तर येईल.
पुढचा प्रश्न आहे, गटामध्ये न बसणारा शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 नम्र हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, अरे रे तुला लागलं का या वाक्यात कोणत्या प्रकारचा अव्यय ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 केवल प्रयोगी अव्यय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी विशेषण ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे, पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कमळ हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, अपराधी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 निरपराधी हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा एक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नास्तिक. पुढचा प्रश्न आहे, वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. तर खापर फोडणे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 दुसऱ्याला दोष देणे. पुढचा प्रश्न आहे, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगा. बाळकडू. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लहानपणापासून लागलेली वळण. पुढचा प्रश्न आहे, नाल, लुकन, ताळा हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 तेलुगू हे उत्तर आहे. वा वा, शाब्बाश, अरे रे हे शब्द कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 केवल प्रयोगी अव्यय. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दापैकी कोणते भाववाचक नाव नाही आहे ते ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 शहाणा हे उत्तर नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी गुणविशेषण ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 शूर सैनिक. पुढचा प्रश्न आहे, मी भोजन केले होते या वाक्याचा काळ ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पूर्ण भूतकाळ. पुढचा प्रश्न आहे, वृद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 तद्भव. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दसमूहाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द निवडा. स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मनमौजी हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या शब्दास तद्भव म्हणावे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मूळ संस्कृत शब्दाच्या रूपात बदल होऊन झालेला. पुढचा प्रश्न आहे, शुद्ध शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 शारीरिक हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, सर्व संधी होणाऱ्या अक्षरांपैकी पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याला लोप होतो त्याला कोणती संधी म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पूर्वरूप संधी हे उत्तर येईल.
पुढचा प्रश्न आहे, सूर्योदय या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 सूर्य प्लस उदय. पुढचा प्रश्न आहे, तो माझ्याहून 7 वर्षांनी मोठा आहे. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पंचमी. पुढचा प्रश्न आहे, विजय निबंध लिहितो प्रयोग ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कर्तरी. पुढचा प्रश्न आहे, केशव कुमार हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 प्रल्हाद केशव अत्रे. पुढचा प्रश्न आहे, बोलका पोपट उडून गेला. बोलका हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गुणविशेषण. पुढचा प्रश्न आहे, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पत्नी. पुढचा प्रश्न आहे, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचित असे या वाक्यातील काळ ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 रीती भूतकाळ. पुढचा प्रश्न आहे, कवितेची रचना करणारे या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द ओळखा. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कवयित्री. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 मीठ भाकर. पुढचा प्रश्न आहे, स्पष्टीकरण द्यायचे असल्यास पुढील चिन्ह वापरतात. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अवतरण हे आहे. पुढचा प्रश्न, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असे या वाक्याचा काळ ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आपण सर्वांनी कमेंटमध्ये द्यावे.